ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत मार्तंड विजय अध्याय पंधरा. मणीने मल्लाची समजूत घालताना स्वतः युद्धासाठी निघण्याचा निश्चय हा बोलून दाखवला. तो विचार काही मल्लाच्या मनास पटला नाही. आपण मागे राहून धाकट्या भावाला पुढे पाठवण्यास तो राजी नव्हता. तो म्हणाला की मी स्वतः युद्धास जाईन. जर दुर्दैवाने मी अपयशी झालोच तर तुम्ही सर्व परिवारासह पाताळात जा व तेथे राहा. यावर मणी म्हणाला की मला पाताळात जाऊन राहा असे कसे सांगतोस? अरे मी लांछनास्पद आहे, हे काही मी ऐकणार नाही. मी युद्धासाठी जाणार. इंद्राला ठार करून शिवाला पळवूनच लावतो. अरे क्षत्रियाला मरणाची पर्वा नसते. लढता लढता जिंकणे अगर धारातीर्थी देह ठेवणे हा दैत्यांचा धर्मच आहे. त्यावर मल्ल्याने सांगितल्यावरून सुमती प्रधान पुढे येऊन मणीला म्हणाला, हे दैत्येश्वरा, आपल्या सेनेत अजून पुष्कळ असे वीर आहेत. तुम्ही आताच युद्धासाठी जाऊ नका. स्वामी, मुख्य आधारच जर तुटला तर इतर प्रचंड दैत्य वाचून काय कामाचे? त्यावर मणी बोलला की सुमती, तू बुद्धिमान असून असे सांगतोस याचे कारण आम्हाला काळ विपरीत आला आहे. नाही तर मल्लाचे नुसते नाव ऐकले तरी देवदानव व मानव हे पळ काढीत असत. असे असताना आमचे वीर योद्धे शिवपुत्रांकडून जे मारले गेले ते काळगती फिरल्यामुळेच, हे तर खरे आहे. तेव्हा भिवून लपत छपत जगण्यापेक्षा निर्वाणीचे युद्ध करणे व रणात शौर्य गाजवून ख्याती करून वीरगती प्राप्त करून घ्यावी हेच आता श्रेयस्कर आहे. असे मनीचे निर्धाराचे बोलणे ऐकून प्रधान मुकटपणे खाली मान घालून बसला. मल्ल मनीला निरोप देतो. मल्लाकडे वळून तो म्हणाला, अरे तू सुज्ञ असून हे काय बोलतो आहेस? सर्व गणगोत, इष्टमित्र हे सर्व इतरही सर्वजण ऋणानुबंध असस्तवर एवढेच कशाला, तर हा देहसुद्धा मायाधीन आहे. तरी आतल्या भावनांना आवर घाल आणि मला आनंदपूर्वक निरोप दे. आज युद्धात मी अगर शिव यातून कोणीतरी एक जिवंत राहील हे मी निश्चयाने सांगतो. असे बोलून ऐकून मल्लाचे डोळे पाणावले, पण मनाला मोठ्या कष्टाने आवर घालून तो म्हणाला, ठीक आहे, पण आज तू येथे राहा. आजचा दिवस आपण सुग्रास असे भोजन करून सर्व परिवारासह आनंदात घालवू. उद्या तू प्रयाण कर.
हे सांगणे मनीला मानवले व तो थांबला. नंतर मल्लाने शेवटच्या प्रीतिभोजनाची तयारी करण्याची आज्ञा दिली. राजपरिवार व सेनाधिकारी यांच्या एकत्रित भोजनासाठी एक विशाल मंडप सजवून तयार केला. नियमित वेळेवर सर्वजण येऊन दाखल झाले. तेव्हा मनीला शेजारी घेऊन मल्ल बसला. भोजन व तांबूल दिल्यानंतर त्याने स्वतः पंक्तीत हिंडून परामर्श घेतला व सर्वांना उद्देशून तो म्हणाला की सर्वांनी उद्या मनीचे सर्वतोपरीने रक्षण करा. नंतर तो मनीला बोलला की तुझी काय इच्छा आहे ते तू मला सांग. तेव्हा मनीने उत्तर दिले, त्याला या युद्धामध्ये विजयी होण्यासाठी आशीर्वाद द्यावा. नंतर भोजनाचा समारंभ विसर्जित झाला. मनी उठून आपल्या महाली गेला व आपल्या पत्नीचा निरोप घेऊन तो मल्लाच्या महाली गेला. तिथे त्याने मल्लाच्या परिवाराला वंदन केले, त्यांचा आशीर्वाद घेतला. नंतर तो सज्ज होऊन बाहेर आला व रथात चढून बसला. मल्लाने सर्व सैन्याला मनीचा सांभाळ करण्यास विनवले. एवढे बोलल्यावर तो मागे फिरला व महालात जाऊन उदासपणे शय्येवर पडून राहिला. तिकडे वाद्यांचा गजर करत सैन्याच्या गर्जना होत असताना मनीने रणभूमीकडे कूच केले. घडाघड करत रथ, घोडे व हत्ती धावत सुटले. तो विशाल सेनासमुद्र देवांचा घास घेण्यासाठी जोराने उफाळला होता. युद्धभूमीवर स्वतः शिवाचे आगमन मनी व देवांच्या इंद्राच्या व शिवाच्या नावाने मोठमोठ्या आरोळ्या ठोकत व दंड थोपटीत रथामध्ये उभा होता. ते प्रचंड दैत्यसैन्य पाहून इंद्र भीतीने पुरा गलितगात्र झाला. तो धावत सुटला आणि शंकराजवळ गेला. त्याने हात जोडले आणि थरथर कापत मनीच्या आगमनाचा वृत्तांत हा शिवाला सांगितला. तेव्हा शिवाने त्याला आश्वासन दिले की भिण्याचे कोणतेही कारण नाही. हा दैत्य चिलटासारखा असून तो स्वतः शिव त्याच्याशी युद्ध करून त्याला मारेल. तेव्हा शिवाचा प्रिय गण वीरभद्र उठला व हात जोडून म्हणाला की स्वामी, तुम्ही फक्त मला आज्ञा द्या, म्हणजे मी स्वतःच त्याच्याशी युद्ध करून त्याला मारतो. त्यावर हस शिव हसला आणि बोलला, पुत्रा वीरभद्रा, तू पराक्रमी आहेस हे सर्वच जाणतात. याचा वध तुझ्या हातून होण्याचा योग नाही. विधीची योजना ही वेगळीच आहे. तो माझ्या हातून मारला जावा असे विधी लिखित असल्यामुळे मलाच आज युद्ध करावे लागेल. त्याला ब्रह्मदेवाने तसा वर दिला आहे. शिवाने नंदी सिद्ध करून आणण्यास सांगितलं. निरोप मिळता क्षणी नंदी सिद्ध करून आणण्यास सांगितलं. निरोप मिळता क्षणी नंदी समाधी सोडून उठला व शिवाजवळ येऊन उभा राहिला. विरोचनाने त्याला सर्व आभूषणांनी सजवून तयार केलं. तेव्हा शंकर आसनावरून उठून बाहेर आला व सर्वांना कूच करण्याचा आदेश दिला. सर्वात पुढे सैन्यासह इंद्र चालू लागला. सर्व दिशांचे अधिपती आपापले सैन्य घेऊन निघाले.
त्यांच्या मागून काळाग्निरुद्र, भद्रावतार, चंडीशरण, महाकाल हे चालत होते. संपूर्ण नागवी व भयानक महामारी अग्नीच्या ज्वालेसारखी तळपळत होती. शिवगणांची इतर गणतीच नव्हती. तेहतीस कोटी देव हत्याबंद होऊन जमले होते. उग्र स्वभावाच्या मातृकांची सेवा, झोटिंग, वेताळ असे कील तरी वीर शिवाभोवती होते. त्यातच विष्णू ब्रह्मदेव आपल्या स्नेहासह येऊन दाखल झाले. शिंगे, तुताऱ्या, रणभरेसहित वाद्यांचा गजरात जेव्हा शिव युद्धक्षेत्र येऊन पोहोचला तेव्हा दैत्यांची अफाट महासागरासारखी पसरलेली सेना पाहताच त्याला नवल वाटले. जेव्हा दोन्ही सैन्य समोरासमोर आली तेव्हा मनी रथातून उतरून पाय उतार झाला. तो पुढे आला व शिवाला म्हणाले, अरे जोगड्या, तुझे व आमचे काही वैर नाही. आमचा शत्रू इंद्र आहे. असे असताना याचा पक्ष घेऊन आमच्याशी लढण्यासाठी तू का आलास? हा इंद्र महामूर्ख आहे. आपण कुणाशी वैर करतो हे त्याला कळत नाही. पण तूही विचार न करता विनाकारण आमच्याशी वैर का ओढवून घेत आहेस? हे लक्षण चांगले नाही. तरी तू आपली सेना घेऊन माघारी परत जा. ही गोष्ट तुला मान्य नसेल तर आपण दोघे युद्ध करू व अंतिम निर्णय लावू. उगाच एवढ्या लोकांची हानी का करावी? असे बोलून त्याने दोन्ही सैन्यांना स्वस्थपणे गप्प बसून आपले व शंकराचे द्वंद्व युद्ध पहा असे सांगितले. ऐकल्यावर वीरभद्र संतापाने बेभान झाला, पण त्याला शिवाने समजावून शांत केला. शंकर नंदीवरून खाली आला व पाय उतार होऊन मनीसमोर उभा राहिला. त्याने युद्ध करण्यास सांगितले. तेव्हा मनी बोलला की युद्धाचे आव्हान आधी तू दिले आहेस, तेव्हा प्रथम तू सुरुवात कर, मग माझे सुद्धा सामर्थ्य पहा. मनी व शिव यांचा घोर संग्राम हा सुरू होतो. शिवाने एक प्रचंड लोखंडी साखळी भिरकावून दिली आणि मनीने ढालीवर झेलून निवारण केले. त्यावर पुन्हा शिवाने एक दिव्य बाण सोडला. तो हजारपट होऊन येताना पाहताच मनीने तलवारीने तोडून टाकला. नंतर तो बोलला की अरे, आता तू माझे सुद्धा कौशल्य पाहाच. आणि त्याने अनेक बाण विजेच्या चपळाईने एका पाठोपाठ एक असे सोडून दिले. ते अग्निसारखे जळजळीत बाण शिवाने हू असा आवाज करताच भस्म झाले. लगेचच शंकराने एक तेजस्वी तलवार फेकून दैत्याचा मुकुट खाली पडला. तेव्हा रागाने मनी तलवार पराजित धावला, पण शिवाने एका चंद्रकोरीसारखे पाते असलेल्या तलवारीने त्याचे मुंडके छाटले. त्यावेळी तो दैत्य दिसेनासा झाला आणि एका शरभाचे रूप धारण करून उडी घेऊन त्याने त्याच्या बाहूचा चावा घेऊन मांसाचा लचका तोडला. शिवाने खडक मारले ते सुद्धा क्षणार्धात त्याने गिळून टाकले. तेव्हा लगेच त्रिशूळ घेऊन शिवाने त्याला छिन्नभिन्न करून टाकले. दैत्य घोडा झाला व शिवाच्या भोवताली फेऱ्या मारत त्याच्यावर दुगाण्या झाडू लागला आणि जोरजोराने खिंकाळत सुटला. तेव्हा चंद्रकोरीसारखा बाण सोडून मार्तंडाने त्याची मान तोडली.
तो दैत्य विक्राळ असा हत्ती बनला व पुन्हा सोंड उगारून त्याच्यावर धावला. तेव्हा हातातल्या कुऱ्हाडीने शिवाने त्याचे मस्तक छाटून टाकले. मणी पुन्हा मूळचे रूप घेऊन घोड्यावर बसला आणि ढाल तलवार घेऊन शिवाभोवती गोलाकार फिरू लागला. त्याने संधी साधून शिवाच्या भुजेवर घाव घातला. त्यामुळे त्यांचे बाहू कवच तुटून छिन्नभिन्न झाले. दैत्याने पुन्हा तलवार उगारली तेव्हा शिवाने अग्निअस्त्र टाकले. त्यामुळे तो मणी तीन घटकांपर्यंत बेशुद्ध होऊन पडला. तो सावध झाला व उठून हातात धनुष्य घेऊन त्याने मोठ्यांदा आरोळी ठोकली आणि पर्जन्यशास्त्र सोडून दिले. त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले. त्यातच सर्वांवर अंतराळातून मोठमोठ्या गारांचा वर्षाव होऊ लागला. हे पाहून शिवाने वायू अस्त्र सोडून ढग पांगवले आणि पाणी सुकवून टाकले. मणीने नागास्त्र सोडले व त्यामुळे रणक्षेत्रावर मोठमोठे विषारी नाग उत्पन्न झाले. देवांवर धावून गेले. त्यामुळे देवांना पळताना पाहून शंकराने गरुडास्त्र सोडले तेव्हा सर्प नष्ट झाले. परमचतुर अशा या त्या दैत्यांच्या ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला तेव्हा मार्तंडाने रुद्रास्त्राने त्यांचे निवारण केले. तेव्हा मणीने धनुष्य उचलले आणि अत्यंत वेगाने हजारो बाण सोडून त्या बाणांनी शिवाला झाकून टाकले. जसा एखादा वृक्ष पानाफुलांनी भरून जातो तसा शंकर जणू काही बाणांचा पुतळा असा दिसू लागला. मणीने धनुष्याला बाण जोडले व आपल्या अंगातले सर्प उपसून काढले. लगेच त्याने एकाच बाणाने शिवाच्या मस्तकावरील चंद्राचा वेध घेतला. दुसरा एका क्षणी न दवडता हातात बाण घेऊन तो ब्रह्मशक्तीने मंत्रवून शिवावर सोडून दिला. ती हरिना भीती हरणारी भीती उत्पन्न करणारी शक्ती पाहून शिवाने अंगभर भंडारा म्हणजेच हळदीचे चूर्ण उधळला. त्यामुळे शरीरावरचे बाण गळून पडले. त्याने तिसरा डोळा उघडून क्रोधाने पाहता क्षणी ती शक्ती जळून खाक झाली. मणीची अखेर लगेच आणि घोड्यावर चढला व वेगाने धावला. मार्तंडाने विचार केला की आता हा खेळ बस झाला. त्याने हातात त्रिशूल पेलून धरला व पाशुपत मंत्राने मंत्रवून तो सोडून दिला. तेव्हा ते अस्त्रतेज पाहून सर्वांचे डोळे दिपून हे गेले. तरीही न घाबरता मणी त्यावर अनेक शस्त्र फेकीत सुटला. पण त्यापैकी कसलाही कशालाही न जुमानता तो त्रिशूळ त्याच्या हातात घुसला आणि तो दैत्य डोळे फिरवत खाली पडला. शिवाची अपरंपरा कृपा म्हणजे मणी पडला असे पाहताच शंकर अंतराळातून कळवळला आणि धावत जवळ जाऊन त्याने आपला उजवा पाय त्याच्या मस्तकावर ठेवला. शिवांचा पावलांचा स्पर्श झाल्याबरोबर दैत्याचा आसुरी भाव निघून गेला. हृदयात अष्टसात्विक भाव दाटून आले. भक्तीने त्याचे मन उचंबळून आले. शिव पाय उचलून जाताच मणीने तो घट्ट धरला आणि बोलला की, अरे कृपाळुवा, माझा त्याग करून आता जाऊ नकोस. माझ्या अपराधांची क्षमा कर. मी तुझ्याशी वैर केले हा माझ्या दैत्य जन्माचा दोष आहे. म्हणून मी इंद्राच्या जीवावर उठलो. ते नैसर्गिक असल्यामुळे मला क्षमा कर. मणीने केलेली शिवस्तुती. मणी पुढे म्हणाला, हे भूताधिपते नीलकंठा, नागांच्या अलंकारांनी तू शोभून दिसत आहे. अकरा रुद्र तूच आहे. भूतांचा संहार तूच करतोस. मग दैत्यवध करणे तुला सहज शक्य आहे. खरे तर तू मूळचाच निर्विकार आहे, पण विश्व प्रपंच चालवतो तो मात्र तुझ्याच सत्तेमुळे. तू निर्गुण, निरुपाधिक व शांत सत्य असूनही भक्तांकरता सगुण रूप घेतोस. तेव्हा तुझ्या मस्तकावर मोत्यांचा तुरा असलेला रत्नजडित मुकुट असतो. कानात चमचमणारी कुंडले असून गळ्यात वासुकी सर्प आणि मुंडक्यांची माळ रुळते. मुकुटावर चंद्रकोर शोभून दिसते आणि वर भंडाऱ्याची उधळण असते. देव हात जोडून स्तुती गायन करत असतात. हे जगतपते, उमावरा, पशुपते, तुझे हे रूप माझ्या हृदयात सतत ठसावे, तुझे नामस्मरणात राहावे. हे चंद्रभूषणा, तिपाहरका, त्रिलोचना, मदनदहना, दयासागरा, कैवल्यदायका, तुला मी नमन करतो. तू शाश्वत दीनवत्सल्य, सप्तकोटी गणांनी वेष्टलेला कृपाळू, तू माझा नमस्कार आहे. तुला माझा नमस्कार आहे. त्रिशूळामुळे प्राण कासावीस झाले असताना सुद्धा दैत्याचे प्रचंड मनोधैर्य व भक्ती पाहून उमावल्लभ संतुष्ट झाला. त्याने मनीच्या वेदना क्षणात नष्ट केल्या आणि आनंदित होऊन म्हणाला, हे त्रिशूलधारी त्रिपुण त्रिगुणरूपा, परमहंसा, चिन्ममात्र रूपा, सूक्ष्मा, भव्या, करुणाकरा, कल्याणदायका, भक्तनंदकरा, तुला माझा नमस्कार असो. हे उमावल्लभा, वृषभवाहना, पिनाकपाणी, भक्तरक्षका, मी पापबुद्धीमुळे तुझी निंदा केली, याचा कोप टाकून मज अनाथांवर दया कर. ती स्तुती ऐकून मार्तंड भैरव प्रसन्न झाला. तो दैत्यांना म्हणाला की तुझा पराक्रम पाहून आणि भक्ती पाहून माझे मन संतुष्ट झाले. तरी आता तुझी ही इच्छा असेल ती सांग, म्हणजे मी ती पूर्ण करेन. असे बोलणे ऐकल्यावर इंद्राच्या छातीत धडकी भरली आणि त्याला वाटले की जर का दैत्याने इंद्रपद मागितले तर हा भोळा शंकर तेही देऊन टाकेल आणि मग माझी गती काय होईल. ही आपली भीती त्याने तत्काळ सरस्वतीला सांगून दैत्यांची बुद्धी फिरवण्यास सुचवले. तिने तसेच केले. तेव्हा मनी म्हणाला, देवा, मी सर्व सुखे यथेच्छ भोगली. त्या इंद्राला घा घरगड्याप्रमाणे राबवला, पराक्रम दाखवून तुला प्रसन्न केले, आणखी काय मागू? तरीही जर वर देणार असलास तर परोपकारासाठी म्हणून एवढेच दे की प्राणांत्यसमयी जी स्तुती केली आहे ती जी कुणीही पठण करतील त्यांना हा वरदान दे. अशा पाठकाला अमाप धनदैल मिळावी, पतिव्रता, गुणसंपन्न आणि लावण्यवती स्त्री लाभावी, विद्वान पुत्र त्यांच्या घरी जन्मास यावा, दासदासी, इष्टमित्र, गणगोत विपुल असावेत, तो अज्ञात शत्रू होऊन त्याला सर्वत्र विजय मिळावा. हे स्तोत्र मणिरहन स्तोत्र या नावाने प्रसिद्ध व्हावे आणि तुझ्या घोड्याजवळच मला स्थान दे. मनीचे महानिर्वाण. एवढे सांगता सांगता अंतसमय नजीक आला.
त्याचा आवाज क्षीण होऊ लागला. सृष्टी थिजली. शंकर म्हणाला की तू जे मागितले आहेस तसेच होईल. शिवाने त्याच्या मस्तकी ठेवलेला पाय काढला. क्षणार्धात शिवाकडे पाहत असतानाच दैत्य निष्प्राण झाला. देवांनी जय जयकार केला. ऋषींनी आनंद तर ऋषींचा आनंद तर गगनात मावेनासा झाला. वाद्यांच्या गजरात शिव स्वस्थानी पोहोचला. रणभूमीवर दैत्यसेनेत हाहाकार माजला. सर्व सैन्य पळून गेले. अंतपुरात मोठा आक्रोश उसळला. मल्लासूर तर मणीच्या निधनाचे वृत्त ऐकताच भान हरपून खाली कोसळला. थोड्या वेळाने तो सावध झाला व उठून बसला. त्याने सुबुद्धी प्रधानाला बोलावलं. प्रधान येताच मल्लाने युद्धाची तयारी करण्यास सांगितली. प्रधानाने हर प्रयत्नांनी मल्लाला शांत केले. तो म्हणाला, हे दैत्येश्वरा, आपण आता निर्वाणीचे युद्ध करून आणि शिवाला ठार करून देवांच्या रक्तांचे तर्पण करून आपले पितर तृप्त करू. मणी तर कीर्ती मिळवून वीर वीरगतीला गेला आहे. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.